आज या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्ताने साहेब आपल्या गावामध्ये आलेले हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे आणि ही निवडणूक साहेबांची एकट्यांची नसून तर ही आपण सर्वांची आहे त्यामुळे आपण सर्वांनी या ठिकाणी साहेबांना भरपूर असे साहेबांनी आपल्या गावासाठी भरपूर असे सहकार्य केले आजपर्यंत आपल्या गावामध्ये जे जे विकास काम झाली ती सर्वच विकास कामे साहेबांच्या माध्यमातून झाली जी काल चाललेली कामे आहेत तीही साहेबांच्याच माध्यमातून चाललेली आहे आणि जी कामं राहिलेली आहेत साहेब ते तर आज आमच्या आवटी माळा ते शेती वस्तीचा रस्ता असे मधल्या माझला माळा हरपळ माळा त्याचप्रमाणे दातेमाळा आणि उर्वरित राहिलेला तो म्हणजे आमचा रामदैवत हनुमान मंदिराकडे जाणारे रस्ता तोही या ठिकाणी राहिलेला आहे त्याचे कांब्रीकरण आणि आमचे तर आमच्या गावामध्ये आजपर्यंत सर्व मंदिरांची कामं झालेली आहे परंतु आमचं ग्रामदैवस्थ हनुमान मंदिर या मंदिराचं काम राहिलेलं आहे तेही आपल्या माध्यमातून व्हा ही हो ही अशी इच्छा व्यक्त करते आणि आज साहेब मी माझ्या महिलांच्या वतीने सांगते की तुम्ही गाव महिला भगिनी असतील ग्रामस्थ असतील ही सर्व आपल्या पाठीमागे थांबपणे उभे आहे आणि येत्या येणाऱ्या वीस तारखेला गड्या या चेन्नासमोरील बटन दाबून सर्व आपण सर्वांनी मतदान करून सर्वांनी सहकार्य करायची सर्वांना नम्र विनंती करते आणि साहेब मी आमच्या ग्रामस्थ महिला भगिनींच्या वतीने अशी शाश्वती देते आमच्या गावामधून ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के मतदान निश्चितच होईल